Rushi panchmi निमित्ताने घृष्णेश्वराच्या दर्शनासाठी 250 महिला रवाना. डॉक्टर मिलिंद पवार यांचा महिलांसाठी कौतुकास्पद उपक्रम. शारदा फाउंडेशनचे अध्यक्ष तसेच सौंदाणे गावाचे माजी सरपंच डॉक्टर मिलिंद पवार व त्यांच्या फाउंडेशनच्या वतीने ऋषीपंचमीच्या निमित्ताने महिलांसाठी मोफत देवदर्शन यात्रेचे आयोजन, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मालेगाव तालुक्यातील सौंदाणे येथील माजी सरपंच तथा शारदा फाउंडेशन अध्यक्ष डॉक्टर मिलिंद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांसाठी 8 सप्टेंबर रोजी सकाळी सौंदाणे नगरी ते वेरूळ घृष्णेश्वर असे ऋषीपंचमी निमित्ताने मोफत यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून दर्शनासाठी जाणाऱ्या महिलांसाठी तब्बल 5 स्लीपर कोच लक्झरी बसेसची सोय करण्यात आली होती. यामध्ये 250 महिला सहभागी झाल्या. तर या शुभ पर्वावर नारळ वाढवून घृष्णेश्वर दर्शन सोहळ्यासाठी सौंदाणे येथून बसेस रवाना झाल्या. आयुष्य जगत असताना समाजातील गोरगरीब भाविकांना ईश्वर सेवा घडविण्यासाठी सलग 3 वर्षापासून हा उपक्रम निशुल्कपणे सुरू आहे. राजकारण असो वा समाजकारण, हे सर्व करीत असताना गावाच्या मातीशी व जनतेशी नाळ असलेले डॉक्टर मिलिंद पवार यांच्या या उपक्रमाबद्दल महिला वर्ग तसेच परिसरातून कौतुक होत आहे. यावेळी डॉक्टर मिलिंद पवार यांनी यापुढे देखील देवदर्शनाची सेवा अविरतपणे सुरू ठेवण्याची भावना व्यक्त केली. महिला वर्गाला एकत्रितपणे जाण्याची मिळालेली संधी ही अभूतपूर्व आहे. महिलांवर कुटुंबाची जबाबदारी असल्याने त्यांना देवदर्शनासाठी घराबाहेर पडता येत नाही. मात्र या ऋषीपंचमी निमित्ताने देवदर्शनाचा आनंद त्यांना घेता येत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी शारदा फाउंडेशन सौंदाणे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मिलिंद पवार, सचिव गजानन पवार, भास्कर आहेर, मनोज बागुल, युवराज खैरनार, मोहन पवार, प्रवीण पवार, योगेश खैरनार, विजय पवार, राजेंद्र पवार, सार्थक पवार, सुनील खैरनार, प्रभाकर खैरनार, राकेश सूर्यवंशी, रमेश पवार, शरद पवार, रणजित शेवाळे, भैया पवार, दिगंबर खैरनार इत्यादी सदस्य यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवड.
नमस्कार, आपण बघत आहात S9 news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. मित्र, आज आपण आहोत सौंदाणे नगरीमध्ये. सौंदाणे गावामध्ये जर बघायला गेलं तर गावावर प्रेम करणारे आणि कर्तृत्ववान माणसं या गावामध्ये गावाला लाभलेले आहेत. प्रत्येक जण आपल्या गावासाठी काही ना काही करत असतो आणि त्याच माध्यमातून आज जर बघायला गेलं तर आज ऋषी पंचमीच्या निमित्ताने महिला वर्गांना यात्रेचं दर्शन करण्यासाठी 5 लक्झरी गाड्या या ठिकाणून जात आहेत आणि पूर्ण गाव, आजूबाजूचा परिसर या ठिकाणी मोठं महिला मंडळ, मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला या माध्यमातून, या दृश्यातून दिसून येत आहे.
बघा, ऋषी पंचमी निमित्त गावातून जे मिलिंद पवार यांचं सहकार्य या ठिकाणी मिळत आहे आणि त्याच माध्यमातून हा पूर्ण महिला वर्ग यात्रेसाठी या ठिकाणून मार्गस्थ होताना आपल्याला या बसमधून दिसत आहे. बऱ्याचशा या ठिकाणी महिला वर्ग आहेत, आपण त्यांच्याशी या विषयावरती संवाद साधणार आहोत. ताई, तुमचं नाव सांगा.
शोभा कैलास पवार.
कुठं चाललात तुम्ही?
वेरूळ अजिंठा, भद्रा मारुती.
कोण घेऊन जात आहे?
मिलिंद पवार.
बऱ्याचशा महिला वर्ग आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर तुमचं नाव सांगा.
सविता खैरे.
कुठून आलात आपण?
सौंदणे.
सौंदाण्यावरूनच आलात. कुठे जात आहे?
वेरूळ.
काय सांगाल, आज ऋषी पंचमी आणि आपल्या गावातून एक चांगल्या कर्तृत्ववान माणसाने आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिलेली, काय सांगाल डॉक्टरांबद्दल? नाव सांगा.
सुनीता संजय खैरनार, माळीपाड्यावरनं.
कुठून आलात तुम्ही? माळीपाड्यावरून.
हो.
कुठं चाललात तुम्ही?
वेरूळ.
काय सांगाल? बघा, आज एक गावाच्या वतीने एक चांगल्या सोजवळ माणसाने आज आपल्याला हे देवदर्शन करण्यासाठी पाठवत आहेत.
हो. हो. हो, त्यांचा खूप आभार आहे.
नाव सांगा.
प्रमिला वसंत खैरनार.
कुठून आलात आपण?
आम्ही माळीपाड्यावर फुलेवाडीमध्ये राहतो.
आज आपल्याला बघा ऋषी पंचमीचा योग आहे आणि या शुभास्ते आपल्या गावातून एक दर्शनासाठी या ठिकाणाहून पूर्ण महिला जात आहेत आणि कोणाच्या माध्यमातून जात आहेत, काय सांगणार?
हो हो. आमचे मिलिंद दादा पवार, आम्ही यांच्यातर्फे 2022 मध्ये दोधेश्वरला गेलो होतो.
अच्छा, म्हणजे नेहमी आपल्या गावातून?
त्यांनी पण या गाड्या काढल्या होत्या नेहमी. हो, मिलिंद दादाकडून. आणि त्यांनी आमची फराळ पाण्याची व्यवस्था सगळी केली जाते.
अच्छा
केळी, राजगिऱ्याचे लाडू, पाण्याची बॉटल, परत काहीतरी गिफ्ट पण देतात ते.
अच्छा अच्छा
हो, पहिल्या वर्षी पण गिफ्ट दिलं, दुसऱ्या वर्षी पण. 2023 मध्ये आम्ही शादाला गेलो होतो, शादा प्रकाशा, ते ऋषी पंचमीसाठी.
अच्छा, हो,
त्यांनी 15 दिवसाच्या आधीच आम्ही बुक करतो, सांगून देतात ते. आणि परत आता सुद्धा त्यांनी ऋषी पंचमी निमित्त आता आम्ही चाललो वेरूळ, खुलताबाद, ते घृष्णेश्वर.
अच्छा,
हा, त्यामुळे आम्हाला त्या मिलिंद दादाचा खूप आनंद आहे, खूप आभारी आहोत.
नक्कीच.
नक्कीच. हा.
ह्या अशा पद्धतीने बघा, आपण जे गावातून नेहमी दर प्रत्येक ऋषी पंचमीला अशा पद्धतीने या ठिकाणाहून हा उपक्रम राबवला जातो. अनेक महिला वर्गांना जे यात्रेचं दर्शन या ठिकाणी घडवण्यात येत आहे आणि त्याच्या माध्यमातून जे फराळ पाण्याची व्यवस्था आहे ही डॉक्टर मिलिंद पवार हे पूर्णशः खर्च हा ते करतायत. आपण दृश्याच्या माध्यमातून बघू शकता, अनेक महिला वर्गांनी या ठिकाणी या ऋषी पंचमी निमित्त मोठी गर्दी केलेली आपल्याला दृश्याच्या माध्यमातून दिसत आहे. ताई, तुमचं नाव सांगा.
प्रिया योगेश पवार.
कुठून आलात तुम्ही?
सौंदर्य.
सौंदर्यावरून. कुठे जाता? कोण घेऊन जात आहे?
मिलिंद मिलिंद डॉक्टर.
तुमचं नाव सांगा.
शीतल विजय पवार.
आज ऋषी पंचमी आहे आणि त्या निमित्ताने पूर्ण जर चौक भरलेला आहे महिला वर्गाचा. आपण नक्की कशासाठी या ठिकाणी बसलेला आहात आणि कुठे जाणार आहात?
आपण ऋषी पंचमीचा उपवास आहे, त्याच्यासाठी आपण देवादर्शनाला याला ऋषीचा उपवास आहे, त्याच्यासाठी आपण वेरूळ अजंठ्याला जाऊन राहिलो. मिलिंद डॉक्टरांनी सहल काढलेली आहे.
आजी इकडे उभा राहा तुम्ही.
आमच्या S9 news मध्ये तुमचं स्वागत आहे. आज ऋषी पंचमी आहे आणि त्या निमित्ताने आज एक महिलांचा या ठिकाणी प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो.
वेरूळला आणि भद्रा मारुती.
कशा निमित्ताने जातात तुम्ही?
ऋषी पंचमी निमित्त.
कोण घेऊन जातो?
मिलिंद डॉक्टर.
ही नेहमीच आहे त्यांच्या सहकार्यातून घडत असतं की आजच घेऊन जातात?
नाही नाही, नेहमी घडतं.
नाही, नेहमी असतं, नेहमी असतं.
नेहमी म्हणजे आता 2-3 वर्षापासून चालू आहे त्यांचं हे. ते खूप सुविधा एकदम छान आहे ती.
काय काय उपक्रम राबवले जातात?
त्यांनी म्हणजे भरपूर केलं त्यांनी या गावासाठी बी, त्यांनी म्हणजे राजकारणात बी होते ते तेव्हा बी भरपूर केलं आणि आताही महिलांसाठी म्हणजे भरपूर तेच करून राहिलेले. तर काही दुसऱ्यांनी काही कोणी केलं नाही. मिलिंद डॉक्टरनी जसं केलं तसं कोणीच केलेलं नाही खरंच.
आता तुम्ही वेरूळला जातायत, घृष्णेश्वरला जातायत, त्या माध्यमातून आज तिथं दर्शनासाठी जातायत. उपवास पाण्याची जी व्यवस्था आहे ती कशी?
त्यांनी मागच्या वर्षी सुद्धा शारदा प्रकाशाला नेलं ना, भरपूर फराळ पाणी व्यवस्थित दिलं आणि आता सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि गिफ्ट म्हणून महिलांना पर्स वगैरे दिल्या, सर्व गोष्टी व्यवस्थित केलेल्या आहे त्यांनी.
म्हणजे प्रत्येक वर्षी या ठिकाणून ही सहल ऋषीपंचमी निमित्त बाहेर जातात.
हो, 3 वर्षापासून जवळजवळ चालू आहे हे त्यांचं.
तर बघा, या अशा पद्धतीने जो गावातून जो उपक्रम राबवला जातो डॉक्टर मिलिंद पवार यांच्या वतीने, आपण या पूर्ण महिला वर्गाशी आपण चर्चा केली, त्यांच्याशी या विषयावरती संवाद साधलेला आहे. त्यांचं या ठिकाणी एकूण म्हणणं अशाच पद्धतीने आहे की प्रत्येक वर्षी ते या ठिकाणून एक उपक्रम राबवतात आणि ऋषीपंचमीच्या शुभ मुहूर्तावरती ते प्रत्येक जिथं जिथं आता मागे या त्यांनी कुठं शारदा प्रकाशा या ठिकाणी दर्शनासाठी नेलेलं होतं. आजही ते घृष्णेश्वर या ठिकाणी जात आहेत, वेरूळ अजिंठा सारख्या ठिकाणी. आणि ह्या माध्यमातून त्यांनी अनेक उपक्रम राबवत आहेत. गावासाठी चांगलं एक कर्तृत्व या ठिकाणी ते करताना आपल्या या दृश्याच्या माध्यमातून आज महिला वर्गाशी बोलताना दिसून आलेला आहे. बघा, ज्यांच्या माध्यमातून आज ह्या 5 बसेस ऋषी पंचमी निमित्त घृष्णेश्वर, वेरूळ अजिंठा या ठिकाणी मार्गस्थ झालेल्या आहेत. आणि आपण मागच जरा महिला वर्गांशी संवाद साधला, त्या माध्यमातून डॉक्टर मिलिंद पवार यांचं शब्द सुमन त्यांच्यावरती उधळली गेलीत. डॉक्टर मिलिंद पवार आपल्या सोबत आहेत. नक्की त्यांचा हा उपक्रम ते कशा पद्धतीने राबवतात. आमच्या S9 news वरती तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
कशा निमित्त हा उपक्रम आपण राबवत आहात आणि किती सलग किती वर्षापासून राबवला जातोय?
ऋषीपंचमीच्या निमित्ताने आमच्या गावातल्या बऱ्याच साऱ्या स्त्रिया एक पर्यटनासाठी जात होत्या शंकरजीच्या दर्शनासाठी. त्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की काही ज्या असतात स्त्रिया ज्या म्हणजे ज्यांना अशा ठिकाणी जाणं अशक्य होत नाही, त्यांच्यासाठी आम्ही आमच्या सर्वांच्या माध्यमातून सौंदाणे गावातले सर्व ग्रामस्थ व आमचे शारदा फाउंडेशनचे सर्व सदस्य यांच्या माध्यमातून असं ठरवलं की त्यांची जास्त अडचण न होऊ देता आपणच एक सर्वांनी मिळून त्या पद्धतीचं करणं, म्हणून आम्ही मागच्या एक 3 वर्षापासून सलग हा उपक्रम आम्ही राबवतो आहे. त्यामध्ये आम्ही प्रत्येक वर्षी या आमच्या गावातल्या सर्व आमच्या माता भगिनी ज्या आहेत त्यांना आम्ही ऋषीपंचमीच्या निमित्ताने प्रत्येक एक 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 ज्योतिर्लिंग जे आहे त्या ठिकाणी आम्ही त्यांना दर्शनासाठी नेतो आहे. आमचा प्रतिसाद बघता मागच्या ज्या ज्या पद्धतीने आमचं वर्ष वाढत आहे त्या त्या पद्धतीने आम्हाला मिळणारा प्रतिसाद जो आहे तो पण तसा वाढतो आहे. मी आमच्या गावातल्या सर्व माता भगिनी व आमचे सर्व मार्गदर्शक व आमचे शारदा फाउंडेशनचे सर्व सदस्य यांना खूप खूप धन्यवाद देतो, कारण त्यांच्या सर्वांच्या सहकार्यानेच हा आमचा उपक्रम व हे सर्व नियोजन आम्हाला करता येत आहे.
दादा, एकूण किती बसेस होत्या आणि एकूण किती महिला या ठिकाणून मार्गस्थ झालेल्या आहेत?
एकूण 5 बसेस आहेत. एका बसमध्ये जवळपास एक 50 स्त्रिया, अशा जवळपास एक 250 स्त्रिया येथे आहेत आणि या सर्व एक आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, भगवान भोलेनाथाच्या आशीर्वादाने इथून मार्गस्थ झालेले आहेत.
यांची जी फराळ पाण्याची व्यवस्था आहे का?
आम्ही त्यांच्या उपवासाच्या प्रमाणे एक ऋषीच्या निमित्ताने जे जे त्यांना लागतं एक शास्त्रीय पद्धतीने ते ते आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना तिथे अवेलेबल केलेलं आहे, जेणेकरून त्यांना घरून घरून काही घेण्याची आवश्यकता नाही. रस्त्यात त्यांची पाण्याची व्यवस्था असेल किंवा त्यांच्या उपवासाची फराळाची व्यवस्था असेल ती आम्ही आमच्याकडनं करण्यात आलेली आहे.
खूप खूप धन्यवाद. डॉक्टर मिलिंद पवार आपल्यासोबत होते आणि या माध्यमातून शारदा फाउंडेशनच्या माध्यमातून चांगला हा उपक्रम प्रत्येक ऋषी पंचमीला सलग 3 वर्षापासून राबवला जातो आहे. एकूण या ठिकाणाहून 5 बसेस आणि 250 महिला या ठिकाणाहून मार्गस्थ झालेल्या आहेत. S9 न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.